अक्कलकोट रोड गांधीनगरच्या कॉर्नरला रविवारी सायंकाळी झालेल्या अपघातातील खालावल्यानं व त्यांच्या डोक्यातून अति रक्तस्राव झाल्यानं रुग्ण गंभीर बनलाय त्यामुळे या रुग्णाला श्री मार्कंडेय सोलापूर सहकारी रुग्णालयातून सोलापूरच्या शासकीय रुग्णालयात अधिक उपचारार्थ दाखल करण्यात आलाय या अनोळखी संदर्भात कोणाला माहिती असल्यास त्यांनी तातडीने सोलापूर शासकीय रुग्णालयात किंवा एमआयडीसी पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा असं आवाहन करण्यात आलंय वेद ब्रह्मश्री पुरोहित रत्न ऋथवीची वैदिक शास्त्र संपन्न पुरस्कार विभूषित पंडित वेणुगोपाल श्रीनिवास जिल्हा पंतलु संचलित वेद श्रुती धार्मिक अनुष्ठान केंद्र सर्व प्रकारचे धार्मिक कार्य शास्त्र शुद्धपणे पौरोहित करण्याकरता आज संपर्क साधा मंत्र तंत्र यंत्र शास्त्र दश महाविद्या देवता तंत्र देवता उपासना द्वारा सर्व संकटावर दैवी उपाय राशी रत्न नवग्रह उपासना राशीनुसार देवी स्तोत्र नक्षत्रावरून विशेष दैवी वृक्ष वनस्पती उपासना बीज मंत्र उद्धारक मंत्र उपासक मंत्र द्वारा सर्व पीडा वाघांवर दैवी उपाय व मार्गदर्शन रुद्राक्ष धारण पद्धती विद्यार्थ्यांना विद्या बुद्धी मेधा प्रज्ञा कीर्ती यश प्राप्तीसाठी सरस्वती आराधना व उपयुक्त मार्गदर्शन अखंडित महालक्ष्मी कृपा लक्ष्मी स्थिर प्राप्ती व्यापार वृद्धी करिता अनुष्ठान पद्धती उपाय वास्तु संख्या ज्योतिष शास्त्र मंत्र ध्यान उपासना व्रत शास्त्र अनुष्ठान शास्त्र शुभकामना शास्त्र द्वारा मार्गदर्शन गृह क्लेश शत्रु पीडा कलह निवारणार्थ विशेष उपासना शरीर पीडा निवारणार्थ आरोग्य संपन्नतेसाठी आराधना सर्व कार्य सिद्धी करिता मंत्र अनुष्ठान सेवा विवाह गृहारंभ वास्तु भूमि पूजन नवग्रह पूजन जनन शांती उदक शांति ओम हवन यज्ञ या इत्यादी करण्यात येईल दोषावर विना तोडफोड देवी मंत्र उपाय पौरोहित्य क्षेत्रातील पाचवी पिढी संपर्क पंडित वेणुगोपाल श्रीवास जिल्हा पंतलू जिल्हा पंतलु निवास अठराशे एकोणसाठ दत्तनगर श्री मार्कंडे रुग्णालय मागे न्यू पाचापेठ सोलापूर मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस एकशे चाळीस नऊशे नव्याण्णव